आजच्या काळात देखील पृथ्वीच्या अनेक भागांमध्ये अनेक आदिवासी जमाती आहेत, त्या आजही धनुष्य या शस्त्राचा उपयोग करताना दिसतात. आपलं हे जे मनुष्य शरीर आहे ते आपल्याला 84 लक्ष योनींमधून भ्रमण केल्यानंतर महत् प्रयासानं प्राप्त झालेलं अत्यंत दुर्लभ असं शरीर आहे, ठेवा आहे. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. आपल्याला सनातन धर्मशास्त्रामध्ये जे काही ज्ञान उपलब्ध आहे ते सर्वच्या सर्व कृष्णद्वैपायन व्यासांनीच जतन करून ठेवलेलं आहे, संवर्धन करून ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 61व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. कृपया या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविण प्रदः दिविस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे सुधन्वा. सुधन्वा या नामामध्ये दोन शब्द आहे, सु आणि धन्वा. सु म्हणजे उत्तम, चांगले, शुभ. धन्वा म्हणजे त्याचा एक अर्थ आहे साधन. सुधन्वा या नामाचा पहिला अर्थ आपल्या मनुष्य शरीराच्या अनुषंगानं आहे. शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आपलं हे जे मनुष्य शरीर आहे ते आपल्याला 84 लक्ष योनींमधून भ्रमण केल्यानंतर महत् प्रयासानं प्राप्त झालेलं अत्यंत दुर्लभ असं शरीर आहे, ठेवा आहे. आपलं हे जे मनुष्य शरीर आहे ते आपल्या सनातन धर्माच्या आचरणामधलं सर्वात महत्त्वाचं आणि पायाभूत असं साधन आहे.
धनु या शब्दाचा एक अर्थ होतो साधन, आणि धर्माचरणाचं उत्तम प्रकारचं साधन म्हणजे हे मनुष्य शरीर अशा अर्थाच्या अनुषंगानं, आणि हे मनुष्य शरीर ही भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला मिळालेली देणगी आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं पार्थिव स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुधन्वा म्हणजे मनुष्य शरीर धारण केलेला जीवात्मा अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं संबोधित केलेला आहे. सुधन्वा या नामाचा जो दुसरा अर्थ आहे तो धनुष्य या शस्त्राच्या अनुषंगानं आहे. पूर्वीच्या सनातन धर्मव्यवस्थेमध्ये आणि समाजव्यवस्थेमध्ये धनुष्य हे अत्यंत महत्त्वाचं शस्त्र होतं. आजच्या काळात देखील पृथ्वीच्या अनेक भागांमध्ये अनेक आदिवासी जमाती आहेत, त्या आजही धनुष्य या शस्त्राचा उपयोग करताना दिसतात. ज्या भगवान शिवशंकर महादेवांनी या पृथ्वीतलावरती धनुर्विद्येची निर्मिती केली त्या पिनाक धनुष्यधारी भगवान शिवशंकर महादेवांना इथं उत्तम प्रकारचं धनुष्य धारण करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं आणि भगवान श्रीहरी विष्णूंची ते अभिन्न आहेत अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं सुधन्वा या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं शारंग नावाचं एक अत्यंत शुभ, अत्यंत विशाल आणि अत्यंत उत्तम असं धनुष्य आहे. त्यामुळे शारंग धनुष्य हातामध्ये धारण केलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना, नारायण श्रीहरी विष्णूंना इथं उत्तम प्रकारचं धनुष्य धारण करणारे म्हणजे सुधन्वा अशा नामानं संबोधित केलेलं आहे. पार्थाच्या हातामध्ये गांडीव नावाचं धनुष्य होतं, जे अत्यंत दिव्य धनुष्य होतं. उत्तम प्रकारचं धनुष्य हातामध्ये धारण केलेला धनंजय पार्थ हे भगवान श्रीकृष्णांचंच एक स्वरूप आहे, म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. आणि अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील इथं सुधन्वा हे नाम आलेलं आहे. किंबहुना पूर्वीच्या काळामध्ये जे जे अनेक महान योद्धे होऊन गेले, जे धनुर्विद्येमध्ये निष्णात होते, विशारद होते, त्या सर्वांनाच इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं उत्तम प्रकारचं धनुष्य धारण करणारे योद्धे अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं सुधन्वा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे खंड परशुः आणि हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या परशुराम या अवताराला उद्देशून आलेलं नाम आहे. भार्गवराम हे जमदग्नींचे पुत्र होते, रेणुका मातेचे पुत्र होते आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार होते. ते सप्त चिरंजीवांपैकी एक म्हणून ओळखले जातात. भार्गवरामांनी आपल्या हातामध्ये एक दिव्य परशु धारण केलेला होता, त्यामुळे त्यांचं परशुराम हे नाव सगळीकडे विख्यात होतं.
पूर्वीच्या काळामध्ये जे जंगलामध्ये राहणारे लोक होते ते एका हातामध्ये परशु धारण करून जंगलातील झाडांची तोड करायचे आणि दुसऱ्या हातामध्ये धनुष्य वापरून जंगलामधल्या प्राण्यांची शिकार करायचे, मृगया करायचे. दक्षिण भारतामध्ये जो पूर्वेचा घाट होता तिथे अगस्ती ऋषींनी आणि पश्चिमेचा घाट होता तिथे परशुरामांनी तिथला प्रदेश मनुष्य मात्रांसाठी, मनुष्य वस्तीसाठी राहण्या योग्य बनवला असं म्हटलं जातं. आपल्या हातामध्ये परशु धारण करून शत्रूंना खंड खंड करणारे, त्यांचा संहार करणारे आणि ही संपूर्ण पृथ्वी अनेक वेळा निक्षत्रिय करणारे जे परशुराम आहेत त्यांना इथं खंड परशुहु या नामानं संबोधित केलेलं आहे. काही विद्वानांच्या मते इथे अखंड परशुहु असं नाम आहे. एक सलग पात असलेला परशु आपल्या हातामध्ये धारण केलेले जे परशुराम आहे त्यांना इथं अखंड परशुहु अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे दारुणः. युद्धामध्ये आपल्या शत्रूंचा दारुण पराभव करणारे जे भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं जे मनुष्य अवतार आहे प्रामुख्याने परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण यांना इथं दारुणः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे द्रविण प्रदहा. द्रविण म्हणजे संपत्ती, धन, धान्य, ऐश्वर्य इत्यादी. आपल्या भक्तांना त्यांच्या भक्तीचं फलस्वरूप म्हणून विविध प्रकारची संपत्ती, धन, धान्य, ऐश्वर्य इत्यादी प्रदान करणारे म्हणजे द्रविण प्रदान करणारे जे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार आहेत त्यांना इथं द्रविण देणारे म्हणजे द्रविण प्रदाहा या नामानं संबोधित केलेलं आहे. दारुणः आणि द्रविण प्रदाहा ही दोन नामं प्रकर्षाने मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम या भगवान श्रीहरी विष्णूंच्या अवताराच्या अनुषंगानं आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे. भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला, त्याचा युद्धामध्ये दारुण पराभव केला, त्यामुळे असे श्रीराम दारुण आहेत. आणि त्याच वेळेला भगवान श्रीरामांनी रावणाचा भ्राता असलेल्या विभीषणाला लंकेचं राज्य प्रदान केलं, त्याला सर्व संपत्ती, धन, धान्य, अष्टैश्वर्य याचा मालक बनवलं. अशा अर्थाच्या अनुषंगानं विभीषणाला द्रविण प्रदान करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीराम हे द्रविण प्रदाहा ठरतात. आपण श्री रामरक्षा या स्तोत्रामध्ये असं म्हणतो, पादौ विभीषण श्रीदः पातु रामो खिलं वपुः.
अशा पद्धतीने दारुणः आणि द्रविणप्रदः ही दोनही नामं भगवान श्रीरामांना अगदी तंतोतंत लागू पडतात. श्रीरामरक्षा या स्तोत्राचा संपूर्ण पाठ केलेला एक व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुमच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. श्रीरामरक्षा हे बुधकौशिक ऋषींनी रचलेलं अत्यंत दिव्य स्तोत्र आहे. त्यामधल्या अक्षरांचं योग्य उच्चारण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीनं या व्हिडिओमध्ये मी श्रीरामरक्षा स्तोत्राचा संपूर्ण पाठ केलेला आहे. तो व्हिडिओ आपण अवश्य पहा. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे दिविस्पृक. दिविस्पृक म्हणजे स्वर्गाला स्पर्श करणारे. सनातन धर्मामध्ये अशा अनेक पुराण कथा आहेत ज्यामध्ये आपल्याला दिसून येतं की असुरांनी इंद्रपदाच्या प्राप्तीकरता ब्रह्मदेव किंवा शिवशंकर महादेव यांची घोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येचं फलस्वरूप म्हणून त्यांनी विविध वर प्राप्त करून घेतले आणि स्वर्गावरती आक्रमण करून इंद्राला त्याच्या पदापासून त्यांनी च्युत केलं, त्याला त्या पदावरून हटवलं. स्वर्गातील आपलं पद गमावलेला इंद्र हा या सर्व कथांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना शरण आलेला दिसतो आणि भगवान श्रीहरी विष्णू अनेक युक्त्या प्रयुक्त्यांनी आणि प्रसंगी बळाचा वापर करून इंद्राला त्याचं स्वर्गामधलं गेलेलं स्थान पुन्हा प्राप्त करून देतात. अशा पद्धतीने देवराज इंद्राची स्वर्गामधली सत्ता ही भगवान नारायण श्रीहरी विष्णूंवरतीच आधारलेली आहे. अशा अर्थानं ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी, ज्या श्रीमन नारायण भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वर्गाला आधार दिलेला आहे, एक प्रकारे स्वर्गाला स्पर्श केलेला आहे, त्या स्वर्गाचा आधार असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं दिविस्पृक या नामानं संबोधित केलेलं आहे. दिविस्पृक या नामाचा दुसरा अर्थ आहे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंचा आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांचा त्यांच्या भक्तांना दर्शन स्वरूपामध्ये होणारा स्पर्श हा स्वर्ग सुख प्रदान करणारा असतो, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं दिविस्पृक या नामानं संबोधित केलेलं आहे. ध्रुवाने भगवान श्रीहरी विष्णूंची घोर तपश्चर्या केली आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी चतुर्भुज स्वरूपामध्ये ध्रुवाला दर्शन दिलं. ध्रुवाला दर्शन देत असताना भगवान नारायण श्रीहरी विष्णूंनी आपल्या हातामधल्या शंखानं ध्रुवाच्या गालाला अत्यंत प्रेमानं स्पर्श केला होता आणि या स्पर्शातून ध्रुवाला स्वर्ग सुखाची अनुभूती झालेली होती. जेव्हा प्रभू श्रीरामांनी वानर सेनेच्या सहाय्यानं समुद्रावरती पूल तयार केला, दगडांनी पूल तयार केला, त्यावेळेला त्यांना एका छोट्या खारीने तिच्या शक्तीनुसार सहाय्य केलेलं होतं असं एक पौराणिक कथा सांगते. या कथेमधील त्या छोट्याशा खारीनं प्रभू श्रीरामांच्या हाताच्या स्वर्गीय स्पर्शाची, त्यांच्या वात्सल्य भावनेने केलेल्या स्वर्गीय हस्तस्पर्शाची अनुभूती घेतलेली होती.
अशा पद्धतीने आपल्या भक्तांना परिसस्पर्श करणारे, त्यांना स्वर्ग सुख आपल्या स्पर्शातून प्रदान करणारे जे कृपाळू, दयाळू आणि भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आहे, त्यांना इथं दिविस्पृक या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सर्वदृग व्यासः. सर्वदृक म्हणजे सगळीकडे दृष्टी असलेले, भूत भविष्य वर्तमान या काळांचं ज्ञान असलेले, त्रिकालज्ञानी, द्रष्टे असे. आपल्या सनातन धर्मशास्त्रानुसार पूर्वीच्या काळामध्ये जे जे द्रष्टे ऋषी होऊन गेले, जे महर्षी, ब्रह्मर्षी, देवर्षी, राजर्षी होऊन गेले, ज्यांच्यामुळे आपल्या सनातन धर्मातलं विशाल ज्ञान आपल्याला विविध वेद, उपनिषद, पुराण, धर्मशास्त्रे यांच्या स्वरूपामध्ये आजही उपलब्ध आहे, त्या सर्व ऋषींना इथं सर्वदृग व्यासः या नामानं संबोधित केलेलं आहे. व्यास ऋषी जरी अनेक असले तरी या सर्व व्यासांमध्ये कृष्णद्वैपायन व्यासांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कृष्णद्वैपायन व्यास हे पराशर ऋषींचे पुत्र होते आणि शुकाचार्यांचे पिता होते. कृष्णद्वैपायन व्यास यांच्या संदर्भामध्ये एक अत्यंत सुप्रसिद्ध श्लोक आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, अचतुर्वदनो ब्रह्मा द्विबाहुरपरो हरिः अभाललोचनः शंभुः भगवान बादरायणिः. या कृष्णद्वैपायन व्यासांनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदांचं पुन्हा नव्यानं लेखन केलं, त्यातील दोष दूर केले आणि या वेदांची पुन्हा अनेक भागांमध्ये विभागणी केली. उदाहरणार्थ ऋग्वेदाची 21, यजुर्वेदाची 101, सामवेदाची 1000 आणि अथर्ववेदाची 9 भागांमध्ये त्यांनी पुन्हा विभागणी केली. 18 पुराणांच्या रचनेची सुरुवात केली, ज्यामध्ये अनेक पुढच्या काळामधील ऋषींचा महत्त्वाचा वाटा होता. कृष्णद्वैपायन व्यासांनी जय नावाच्या ग्रंथाची रचना केली आणि याच ग्रंथाचं पुढचं स्वरूप म्हणजे आत्ताच्या काळामध्ये उपलब्ध असलेलं महाभारत हे महाकाव्य, धर्मग्रंथ, अत्यंत विशाल असा ग्रंथ. व्यासांच्या नंतरच्या काळामध्ये वैशंपायन, सूत इत्यादी अनेक ऋषींनी महत्त्वाची भूमिका निभावलेली होती. हे जे कृष्णद्वैपायन व्यास आहेत ते त्रिकाल ज्ञानी आहेत आणि त्यांची दृष्टी सगळीकडे होती आणि देशकाल परिस्थितीचं सम्यक ज्ञान त्यांच्याकडे होतं, त्यामुळे सगळीकडे दृष्टी असलेले व्यास अशा अर्थानं आणि कृष्णद्वैपायन व्यासांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं सर्वदृग व्यासः या नामानं संबोधित केलेलं आहे.
व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. आपल्याला सनातन धर्मशास्त्रामध्ये जे काही ज्ञान उपलब्ध आहे ते सर्वच्या सर्व कृष्णद्वैपायन व्यासांनीच जतन करून ठेवलेलं आहे, संवर्धन करून ठेवलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वाचस्पतीही. जर तुम्हाला आठवत असेल तर यापूर्वी हे नाव येऊन गेलेलं आहे वाचस्पती उदारधीही अशा स्वरूपामध्ये. वाचस्पती या नामाचा इथे अर्थ आहे भगवान श्री गणेश, जे विद्येची देवता आहेत आणि वाणीची देखील देवता आहेत, त्या भगवान श्री गणेशांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं वाचेचे म्हणजे वाणीचे पती अशा नामानं वाचस्पती या नामानं संबोधित केलेलं आहे. वाचस्पती या नामाचा दुसरा अर्थ आहे देवगुरु बृहस्पती, जे इंद्र, वरुण इत्यादी देवतांचे गुरु मानले जातात आणि आपल्या सूर्यमालेमध्ये गुरु नावाचा जो ग्रह आहे तो बृहस्पतींचं स्वरूप आहे. हे जे देवगुरु बृहस्पती आहेत त्यांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं वाचस्पतीही या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अयोनिजहा. अयोनिजहा या नामाचा पहिला अर्थ आहे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे अजन्मा आहेत, त्यांची कुठल्याही मातेच्या योनीमधून निर्मिती झालेली नाही, कुठल्याही मातेच्या योनीमधून जन्म झालेला नाही, त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अयोनिजहा या नामानं संबोधित केलेलं आहे. अयोनिजहा या नामाचा दुसरा अर्थ आहे मत्स्य, कूर्म, वाराह, नरसिंह हे जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार दशावतारांपैकी अवतार म्हणून होऊन गेले, त्या अवतारांना मातेच्या योनीमधून जन्म न झालेले अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं अयोनिजहा या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.